लाखो रुपयांचे सणासुदीचे भत्ते, घर बसल्या मिळणारे पगार, लाडक्या बहिणींना सगळं काही आहे, पण शाळेत गरम जेवण बनवणाऱ्या या बहिणींना मात्र सरकारनं दुर्लक्षित केलंय. केंद्र आणि राज्य सरकारच्या दुर्लक्षाविरोधात आज कोल्हापुरात शालेय पोषण आहार स्वयंपाकी आणि मदतनीस आक्रमक झालेत. देशभरातील कामगार संघटनांच्या आवाहनानुसार कामगार कर्मचारी संघटना कृती समितीच्या वतीनं केंद्र आणि राज्य सरकार विरोधात देशव्यापी संप पुकारण्यात आलाय. या संपाला मोठा प्रतिसाद देत महाराष्ट्र राज्य शालेय पोषण आहार योजनेअंतर्गत काम करणाऱ्या स्वयंपाकी तथा मदतनीस महिलांनी आपल्या न्याय मागण्यांसाठी आज कोल्हापुरात जोरदार आंदोलन केले. जिल्हाधिकारी कार्यालयावर घोषणांनी परिसर दणाणून गेलाय. महिलांनी आमच्या श्रमाचं मोल द्या, गरिबांच्या हातात न्याय द्या अशा मागण्यांसह सरकारला धडा शिकवण्याचा निर्धार व्यक्त केला. यानंतर कामगारांनी आपल्या प्रलंबित मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयात अधिकृत निवेदन सादर केलंय. या मागण्या गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित आहेत. या आंदोलनावेळी कॉम्रेड भगवान पाटील यांनी थेट सवाल केलाय.
या पुढची दिशा आमची राज्य कमिटी निर्णय घेणे घेईल. उद्याच्या चौदा तारखेला पहिला परवा आमची संयुक्त आमची राज्य कार्यकारिणीची बैठक झालेली आहे. परवा राज्य कार्यकारिणीच्या बैठकीत झाल्या तेरा सर्वांनी पदाधिकाऱ्यांनी राज्याच्या पदाधिकाऱ्यांनी मुंबईला जायचं, मंत्रिमंडळाचे काय काय केलं काय काय माहिती घ्यायची, समोर भेटायचं, त्यांनी काय काय केलं, कुठं कुठं आलंय त्याचा विस्तार बघायचा. सोमवार चौदा तारखेला आणि चौदा तारखेला पंधरा तारखेला आम्ही त्याच्यावर चर्चा करून पुढे आता एक दिवसात संप केला आहे, हा व्यापक करायचा का काय करायचा ते राज्य कमिटी ठरवील. कारण अजून आमच्या महिला अडाणी आहेत, कारण संघटना वाढण्यापेक्षा मोडणारे लोक याच्यामध्ये जास्त आहेत. कारण काय शिकलेल्या लोकांना आम्हाला प्रबोधन न करता ह्या महिलांना सगळं काम लावून नको ते काम लावून त्यांना खाली खेचायचा प्रयत्न करतात. ही शोकांतिका आहे. चांगल्या सुदृढ समाजाने आमच्या महिलांना साथ द्यावी हीच आमची विनंती आहे.